आता एक महत्त्वाची बातमी आहे. prashant koratkar दुबईला पळून गेल्याची बातमी समोर येत होती. कोरटकरचा एक फोटो माध्यमांवर व्हायरल होत होता, त्यामुळे कोरटकर दुबईला गेल्याचं सांगण्यात येत होतं. मात्र कोरटकरचे दोन हजार तेवीस सालचे दुबईचे फोटो एनडीटीव्ही मराठीच्या आता हाती लागलेत. त्यामुळे व्हायरल होणारा हा फोटो दोन हजार चोवीसचा असावा असं सांगण्यात येतंय. कोरटकरच्या शोध मोहिमेला आणि तपास दुसरी दिशा देण्याचा प्रयत्न होतोय का असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. दोन हजार तेवीस नोव्हेंबरमध्ये कुटुंबासोबत दुबईला गेल्याचे फोटो prashant koratkarच्या इंस्टाग्राम अकाउंटवर आहेत. सध्या कोरटकरला शोधण्यासाठी कोल्हापूर पोलिसांचे एक पथक चंद्रपुरात दाखल झालेलं आहे. या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत संजय तिवारी आहेत. संजय.
ऋतुजा, अगदी खरं आहे की कोरटकरचे जे नजीकचे सूत्र आहेत ते दावा करून हे सांगत होते की तो दुबईला गेलेला आहे, कोलकाता मार्गाने गेलेला आहे आणि पोलीस त्याचा तपास करत असताना त्याला माहिती होती की त्याला जामीन मिळणार नाही म्हणून तो गेलेला आहे आणि त्याचे फोटो पण देण्यात येत होते, सोशल मीडियावरती देण्यात येत होते. पण एनडीटीव्ही मराठीच्या पथकाने पूर्ण शोध केला, त्याच्या सोशल मीडिया अकाउंटची पडताळणी केली, त्यामुळे हे दिसून आलं की नोव्हेंबर महिन्यामध्ये दोन हजार तेवीस साली तो सहकुटुंब दुबईला गेला होता आणि तिथे असं सुमारे आठवडाभर तो दुबईला असावा असं दिसून येत आहे. वेगवेगळ्या ठिकाणचे दुबईचे त्याचे फोटो कुटुंबियांसोबत आणि त्याचे स्वतःचे एकटे पण ते दिसून येत आहेत आणि त्याच कपड्यामध्ये तो दिसतोय ज्या कपड्यांचा फोटो त्याचे निकटवर्ती सूत्र व्हायरल करतायत आणि त्यामुळे कुठेतरी आता हे स्पष्ट दिसतंय की पोलिसांचा जो तपास आहे त्याला कुठेतरी दिग्भ्रमित करण्याचा, त्याला कुठेतरी चुकवण्याचा, मिसलीड करण्याचा हा प्रयत्न असू शकतो. आपल्याला माहिती आहे की कोल्हापूर पोलिसांचं पथक नागपूरला आलेलं आहे, चंद्रपूरला पण आहे आणि ते त्यांच्या निकटवर्तीयांची चौकशी करतायत, जबानी रेकॉर्ड करतायत. काल त्यांनी त्याच्या कुटुंबियांची जबानी सुद्धा रेकॉर्ड केलेली आहे. अशा वेळेला पोलिसांचा जो सक्रिय आहे तो चुकवण्यासाठी हा केलेला प्रयत्न असू शकतो.
निश्चित संजय, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.